नवीन घर घेण्याचा तुमचा उत्साह लगेच अनुभवण्यासाठी नाना मास्तर नगरमधील आमच्या लवकरात लवकर ताबा मिळवण्यास सज्ज असलेल्या रिलीव्ह प्रोजेक्टकडून साकारले जाणारे वास्तव रेसिडेन्सी याला आपण अवश्य भेट द्या. नवीन रेल्वे स्टेशनपासून अगदी हाकेच्या अंतरावर सुसज्ज असा ॲम्युनिटी आणि उत्तम दर्जाचं बांधकाम, प्राईम लोकेशन अशा वैशिष्ट्यपूर्ण असलेल्या कर्जतमधील एकमेव प्रोजेक्ट वाजवी दरामध्ये उपलब्ध. अजूनही भरपूर काही, तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. माहितीसाठी संपर्क साधा 9765176514, 9665989111, 9763300611.
आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला. सदर पक्षप्रवेशाकरिता तालुका प्रमुख संदेश पाटील, तालुका प्रमुख उद्योग आघाडी शशिकांत मोरे, मनोहर शेठ थोरवे, युवासेना तालुका प्रमुख रोहित विचारे, जिल्हा परिषद विभाग प्रमुख राजू ढोकले, पंचायत समिती संघटक विनायक गायकर, उपसरपंच परशुराम गायकर, शाखा प्रमुख समीर पाटील, निलेश पाटील, गणेश डोकले, किरण गायकर, समीर मोरे, अर्जुन डोकले, गणेश डोकले, मनोज पाटील, प्रमोद पाटील, संतोष गायकर, विकास दुधाने, सुधीर ढोकले, दिनेश मोगारे, ऋषिकेश पाटील हे उपस्थित होते. ज्ञानेश्वर बागडे, VikasNama, कर्जत.